पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील ग्रामदैवत उत्तरेश्वर मंदिरामध्ये गेल्या महिनाभरापासून दर सोमवारी पहाटे सहा वाजता सामूहिक महाआरतीचे आयोजन करण्यात येत असून या महाआरतीसाठी करंजी येथील महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहे. उत्तरेश्वर देवस्थान विकास कमिटीने राबवलेला हा उपक्रम हिंदू धर्मकार्याच्या निमित्ताने आणि हिंदू धर्मातील सर्वांनी एकत्र येऊन धर्मकार्याची व्याप्ती वाढवण्यासाठी, हिंदू धर्माची संस्कृती आणि परंपरा जोपासण्यासाठी प्रत्येक हिंदू समाज बांधवाने तसेच महिला भगिनींनी देखील पुढे येऊन या धर्मकार्यामध्ये नेहमी सक्रिय सहभाग घेतला पाहिजे अशी भावना माजी सरपंच सुनील साखरे, सेवा संस्थेचे संचालक सुभाष अकोलकर, पुरोहित बाळासाहेब पावसे यांनी व्यक्त केली आहे. हिंदू धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म असून भगवद्गीतेने संपूर्ण जगाला मानवतेचा, संस्काराचा आणि समतेचा संदेश दिलाय. जगातला सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणून भगवद्गीतेची ओळख आहे. त्यामुळे प्रत्येक तरुणाने भगवद्गीतेचे वाचन करून धर्मकार्यासाठी नेहमी पुढे आलं पाहिजे. प्रपंचाबरोबरच परमार्थ देखील महत्त्वाचा असून पहाटेच्या नामस्मरणामुळे संपूर्ण दिवस सकारात्मक विचाराने प्रसन्न वातावरणात पार पडतो. भक्ती आणि शक्तीच्या निमित्ताने तरुणांनी एकत्र येण्याची गरज असून लहान मुलांना बालवयातच परमार्थाचे आणि संस्कृतीचे धडे देण्याची गरज आहे. यासाठी त्यांच्या हातात मोबाईल न देता गाथा आणि ग्रंथ देण्याची गरज असल्याचे सुनील साखरे यांनी यावेळी म्हटलंय. पहाटेच्या महाआरतीच्या निमित्ताने महिला, पुरुष, तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि या प्रतिसादामुळे संपूर्ण मंदिर परिसराचं वातावरण ओम नमः शिवायच्या जय घोषणांनी दुमदुमून जात आहे. तर संपूर्ण मंदिर परिसर भाविकांच्या उपस्थितीने फुलून जातोय. या महाआरतीच्या निमित्ताने तरुण ज्येष्ठांचा संवाद घडतोय. त्याचबरोबर धार्मिक व सामाजिक कार्याच्या निमित्ताने आपसात उजळण होत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
करंजी गावचं ग्रामदैवत आणि करंजीसह संपूर्ण परिसराचं श्रद्धास्थान असलेलं जागृत देवस्थान भगवान उत्तरेश्वराचं हे देवस्थान आहे. या ठिकाणी उत्तरेश्वर महादेवाची दर सोमवारी सकाळी सहा वाजता महाआरती केली जाते. श्रावण महिन्यापासून नियमितपणे ही दर सोमवारी सकाळी सहा वाजता महाआरती केली जाते. या ठिकाणी मोठ्या संख्येनं सर्व भाविक उपस्थित राहतात. महिला मंडळी, सर्व भाविक मंडळी या महाआरतीसाठी उपस्थित राहतात. आपण भगवान श्रीकृष्णानं गीतेमध्ये सांगितलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येईल त्या त्या वेळेला सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचं निर्जालन करण्यासाठी भगवंत म्हणतात मी अवतार घेईन. मग आपण सर्वांनी जर आपला आपल्या धर्माला ग्लानी आलेली असेल तर ती दूर करण्यासाठी भगवंत येईल याची वाट न पाहता आपण प्रत्येकानं आपल्या मनातला श्रीकृष्ण जागा करण्याची गरज आहे आणि आपल्या धर्माविषयी आपण जागरूक असणं अतिशय गरजेचं आहे. सर्व भाविकांनी आणि विशेषतः तरुणांनी धर्माविषयी आता जागृत राहिलं पाहिजे. धर्माची विषयी असणारी उदासीनता सोडून धर्माविषयी जागरूक राहिलं पाहिजे आणि नियमितपणे मंदिरामध्ये आलं पाहिजे. मंदिरामध्ये या ठिकाणी महादेवाचं मंदिर असल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी शिवतत्व आणि सकारात्मक ऊर्जा आहे. थोडा वेळ जरी आपण एक सेकंदासाठी जरी मंदिरामध्ये आलो तरी त्या शिवतत्वाशी आपण जोडले जातो आणि याच्यामध्ये जर सातत्य असेल, नियमितपणा असेल तर आपल्यामध्ये निश्चितपणे मोठा बदल घडून येतो. आपल्यातली सर्व नकारात्मकता दूर होऊन निश्चितपणे सकारात्मकता आपल्यामध्ये येते आणि म्हणून सर्व तरुणांनी आता धार्मिकतेकडे वळालं पाहिजे. व्यसनाधीनता आणि धर्माविषयी असणारी उदासीनता सोडून आपण या ठिकाणी निश्चितपणे धर्माविषयी जागरूक राहण्याचं काम केलं पाहिजे. हा जो महाआरतीचा उपक्रम सुरू केलेला आहे या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी झालं पाहिजे. या ठिकाणी या महाआरतीचं स्वरूप दिवसेंदिवस एक भव्य आणि दिव्य अशा पद्धतीचं झालं पाहिजे. यातून निश्चितपणे धार्मिक जागरूक जागरूकता आणि धार्मिक एक आपल्या अस्मितेचं रक्षण करण्याचं जबाबदारी आपली आहे. ज्याप्रमाणे आपल्या संपत्तीचं आपण रक्षण करतो तशी ही जी धार्मिक आपली धरोहर आहे त्याचं देखील रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. म्हणून जास्तीत जास्त तरुणांनी या महाआरतीसाठी आणि दररोज नियमितपणे दर्शनासाठी या मंदिरामध्ये उपस्थित राहावं अशी सर्व तरुणांना, सर्व भाविकांना मी या ठिकाणी विनंती करतो.
रामकृष्ण हरी. गेल्या श्रावण महिन्यापासून पहिल्या सोमवारपासून आपल्या करंजी ग्रामदैव दैवत श्री भगवान श्री उत्तरेश्वरा मंदिरामध्ये अव्याहतपणे आत्ता आजपर्यंत म्हणा महाआरतीचं आयोजन नियोजन केलं जात आहे. निश्चित या महाआरतीचा उद्देश हाच आहे की प्रत्येक तरुण वर्ग, प्रत्येक ग्रामस्थ हा आपल्या हिंदू धर्माला आकर्षित झाला पाहिजे, त्याने आपल्या हिंदू धर्मासाठी योगदान दिलं पाहिजे आणि आपल्या ग्रामदैवताचं महत्त्व, महती ही निश्चित दूर गेली पाहिजे आणि सर्वांनी आवर्जून मंदिरामध्ये उपस्थित राहिलं पाहिजे.
आपण जी महाआरती म प्रत्येक सोमवारी चालू केलेली आहे, त्या आरतीमध्ये जास्तीत जास्त तरुणांनी सहभागी व्हावे अशी सर्वांना विनंती करतो.
हे उत्तरेश्वराचं मंदिर आहे. हे एकदम आपलं ग्रामदैवत जागृत देवस्थान आहे.
तर ह्या श्रावण महिन्यापासून आरती ठरवलेली आहे. तर ह्या आरतीला सगळ्यांनी तरुणांनी यायला पाहिजे, सहभाग घ्यायला पाहिजे. आरती भरपूर जर लोक जमले तर आरती एकदम असं व्यवस्थित चांगलं समाधान वाटन. चांगलं मंदिर आहे, या मंदिरामध्ये चांगली आरती सोमवारी ठेवलेली आहे. यायलाच पाहिजे सगळ्यांनी आरतीला. महिला भगिनीने यायला पाहिजे. वीस वर्ष झाली आमचा हरिपाठ चालू आहे. हरिपाठाला जे लोक आहेत दहा तेवढेच लोक आहेत, परत जास्त वाढत नाही तर येतं पण नाही, तर आले तर ते पटकन कमी होऊन जातात. यायला पाहिजे, परमार्थ आहे हा, केलं पाहिजे सगळ्यांनी विचाराने, चांगलं आहे. आणि महिला भगिनी आता सोळा सोमवारचं व्रत करतात, दिवसभर उपवास करतात, काम करून ते उपवास करतात. मग सकाळी सोमवारी इथं सकाळी आरतीला यायला काय हरकत नाही, यायला पाहिजे सगळ्यांनी. नवीन नवीन पोरींनी पसळ्यांनी.